हॅलो, हाय, कसे आहात सगळे? आता ह्या जेवणाकडे बघून तर सगळ्यांनाच माहिती असेल की हे काय बनवले. तर आहे मटनचा रस्सा, मटन मसाला आणि जिरा राईस असा बनवलेला आहे. आज आहे माझ्या मिस्टरांचा बर्थडे, म्हणजे ऋग्वेदच्या पप्पांचा वाढदिवस आहे आज. आणि त्यामुळं मी हे मेन्यू त्यां त्यांच्या आवडीचा बनवलेला आहे. तसं जे व्हेज लोक आहेत त्यांनी हा व्हिडिओ स्किप केला तरीही चालेल, पण बघितला तरीही काही हरकत नाही आहे. पण एखाद्याला सवय नसते, सो त्यांना किळस वगैरे येते असं नॉनव्हेज वगैरे बघून. सो म्हणून मी आधीच सांगते, जे व्हेज लोक आहेत त्यांनी स्किप केला तरीही चालेल. तर चला बनवूया. आज मी मटण मसाला, मटण रस्सा असं बनवणार आहे. तर आता त्याच्यासाठी मी आता एक वाटण बनवून घेणार आहे. मटण ऑलरेडी मी शिजायला घातलं आहे, त्याचा व्हिडिओ काय मी तुमच्यासोबत शेअर नाही करत. सगळ्यांनाच माहिती आहे मटण कसं <coughs> शिजवायचं ते. तर खडे मसाले सगळ्यात अगोदर मी बारीक करून घेतले. दालचिनी, त्यानंतर लवंग, जिरे, तीळ हे अगोदर सगळं मी बारीक केलं. त्याच्यात दोन इलायचीसुद्धा घातल्या होत्या. त्यानंतर मसाले बारीक झाल्यानंतर आता खोबरं, भरपूर असं आलं लसूण, त्यानंतर हिरवी अशी कोथिंबीर, हे सगळं मी आता एकत्रित बारीक करून घेणार आहे आणि थोडंसं पाणी टाकून ह्याचं छान असं वाटण करून घेणार आहे. वाटण जास्त आपल्याला असं मोठं ठेवायचं नाही आहे, बारीकच वाटण करायचं आहे. तर आता हे आपण बनवणार आहे आणि हे वाटण आपण मटण मसाला आणि मटण रस्सा हे दोघांसाठी सुद्धा एकच वाटण वापरणार आहे. अगदी झटपट बनणार हे मेन्यू आहे. जास्त काही मसाल्यांची म्हणजे जास्त भाजत वगैरे बसण्याची काही गरज नाही आहे. बरं, ही माझ्या पद्धतीनं मी बनवते, प्रत्येकाची बनवण्याची पद्धतसुद्धा वेगवेगळी असते. सो आता ही माझी पद्धत आहे, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर मटण मी शिजू घातलं आहे. बरं, ह्या मातीच्या भांड्यामध्ये मटण खूप छान शिजतं, पण मटणाची क्वांटिटी जास्त होती आणि बा भांडं होतं तर मातीचं जे पॉट आहे ते छोटं आहे. सो मी वेगळीकडे मटण शिजायला घातलं आहे आणि आता मटण मसाल्याची मी तयारी करत आहे. सगळ्यात अगोदर तेल गरम करून घेतलं. त्याच्यानंतर कांदा छान आता मी बारीक करून म्हणजे चिरलेला कांदा आहे तो गुलाबी असा भाजून घेणार आहे. छान असा गुलाबी कांदा भाजल्यानंतर त्याच्यामध्ये आता मसाले मी घालते. मसालेत हळद, घरचं तिखट जे आपलं काळं तिखट असतं ते आणि थोडासा गरम मसाला, हे सगळं घालून मी आता छान हे परतून घेणार आहे. कांदा आपल्याला जास्त अगोदर परतून घ्यायचा नाही, मसाल्यासोबत सुद्धा कांदा हा परतून निघणार आहे. मसाले तेलामध्ये छान आपल्याला भाजून घ्यायचे.
हे सर्व प्रोसेस करताना ग्लॅ गॅस आपल्याला खूप स्लो ठेवायचा आहे, का तर मा मातीचं भांडं खूप एकदा गरम झालं की खूप असं गरम होतं, त्यामुळं तुमची फोडणी करपण्याची सुद्धा शक्यता असते. तर आता मी हे जे आपण वाटण जे बनवलं होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये त्यातलं अडीच ते तीन चमचे मी ह्याच्यामध्ये हे वाटण टाकले आणि हे सुद्धा आता मी छान परतून घेणार आहे. तेलामध्ये एकदा का मसाला आपला छान परतून झाला की आपला कुठल्याही पण जेवणाला छान चव येते. मसाला फक्त आपल्याला तेलामध्ये छान असा परतण्याची गरज असते. तर आता स्लो मीडियम अशा फ्लेमवरती मी हे छान परतून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आता छान असं तेल सुटायला चालू झालं आहे मसाल्याला. मातीच्या भांड्यामध्ये आपण मटण वगैरे किंवा आणखी काही जेवण जरी बनवलं तरी त्याची चवसुद्धा खूप <coughs> छान लागते. आता मी आता ह्याच्यात शिजलेलं हे मटण जे आहे ते मी याच्यामध्ये आता टाकते. मातीच्या भांड्याचा एक वेगळाच सुगंध येतो जेवण बनवताना पण, आणि जेवण पण खूप वेळ असं गरम राहतं, पटकन शिजतं जेवण कुठलंही आणि जास्त वेळ गरम राहतं हे. आता मटण सगळं मी ह्याच्यामध्ये घालून घेतले आणि छान आता मी हे परतून घेणार आहे. छान मसाला पूर्ण मटणाच्या पीसला कोट झाला पाहिजे. बघू शकता आपला मसाला छान आता पूर्ण प्र प्रत्येक पीसला असा कोट झाला आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे.
आता याच्यामध्ये आपण थोडंसं जे मटण शिजवलेलं जे अळणी पाणी असतं ते आपण ह्याच्यामध्ये आता घालणार आहे. हे घातल्यामुळं काय होईल की आपला जे मटण मसाला जे आपण बनवते ते ड्राय होणार नाही, <coughs> छान असा ओलसरच राहील. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ घालणार आहे. तुम्ही मटण शिजताना जर भरपूर असं मीठ घातलं असेल तर तुम्ही एकदा चव घेऊन ते तुम्ही मीठ ॲडजस्ट करू शकता. पण आम्ही शिजताना मीठ असं कमीच घातलेलं आहे, सो त्याच्यामुळं मी मला अंदाज आहे की किती ह्याच्या याला मीठ लागेल, त्या अंदाजानं मी घातलेलं आहे. आणखी थोडंसं मी पाणी घालते याच्यामध्ये, जे अळणी पाणी आहे ते, आणि थोडासा आणखी गरम मसाला. बस आता आपली थो किंचित अशी ग्रेव्ही दिसते तुम्हाला. आणि आपण छान हे मिक्स करायचं आहे आणि एक ताट झाकून आपल्याला लो फ्लेमवरती एक पाच ते सात मिनिट असंच आपल्याला झाकून छान एक वाफ काढून घ्यायचे. म्हणजे जे जास्त ओलसर जी ग्रेव्ही दिसते ती थोडीशी सुक सुकेपर्यंत, जास्तही आपल्याला ते आटवायचं नाही का नंतर जेवणाच्या वेळेपर्यंत ते आणखी सुकून जाईल त्याच्यामुळं. सो आता मी झाकून ठेवले तोपर्यंत एक वाफ निघते आणि आपण आता रस्सा तोपर्यंत करून घेऊया. सगळ्यात अगोदर जे पातेलं आहे मटण शिजवलेलं तेच मी वापरले, दुसरं घेतलं नाही. त्याच्यामध्ये आता थोडंसं मी तेल घातलं आहे, जास्त वापरायचं नाही तेल, का तर आपण जे मटण शिजवताना पा तेल वापरलेलं असतं तेच अळणी पाण्याला पण त्याचंच तेल आलेलं असतं, प्लस जे मटण मटणातली जी चरबी असते त्याच्याने सुद्धा भरपूर असं तेल सुटलेलं असतं. तर आता जे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटण तयार केलं होतं ते आता सगळं वाटण मी याच्यामध्येच घातलं आहे गरम तेलामध्ये. आणि आता मी छान हे वाटण भाजून घेणार आहे. एक पाच मिनिटासाठी मी हे वाटण भाजून घेते.
तर आता आपण मसाले घालणार आहे. मसाल्यामध्ये आपण घालतोय हळद, त्यानंतर बेसिक जे आपण मटण मसाल्याला जे घातले तेच आपण रस्स्याला पण वापरणार आहे. घरचं भरपूर असं तिखट टाकलं आहे मी, काळं तिखट आपलं जे असतं घरगुती. त्यानंतर थोडासा मी ह्याच्यामध्ये गरम मसाला वापरलेला आहे. आता तेलामध्ये छान हे मी परतून घेणार आहे, म्हणजे रस्स्याला छान आपल्या तरी येईल. बघू शकता आपला मसाला पण छान तेलामध्ये भाजून झालाय, तेल पण छान असं सुटलेलं आहे मसाल्याला. दुसऱ्या साईडला मी साधं आपलं पाणीसुद्धा गरम करून ठेवलं आहे, म्हणजे रश्श्यामध्ये ओतण्यासाठी. आता जे अळणी पाणी जे होतं ते आता मी याच्यामध्ये घालते. आणि जे मिक्सरच्या भांड्यातलं पाणी, मिक्सरचं जे भांडं होतं त्याच्यामध्ये सुद्धा गरम पाणी थोडं टाकलं आणि ते भांडं छान विसळून ह्याच्यामध्येच घातलं आहे, म्हणजे जेणेकरून तो त्याला लागलेला मसाला वाया नाही जाणार. आणि आता मी याच्यामध्ये छान आता गरम पाणी ओतून घेणार आहे. रश्श्याला नेहमी गरम पाणी वापरायचं, म्हणजे जी तरी आहे ते व्यवस्थित वरती येते आणि जी रश्श्याला चव आहे ती पण छान लागते, निथळल्यासारखा रस्सा होत नाही. आता आमच्यात बड्डे पार्टी आहे त्याच्यामुळं जरा दोन तीन लोक जास्त जेवायला येणार आहेत, त्या हिशोबानं मी आता याच्यात पाणी घालते. मीठ आपल्याला आता चवीनुसारच टाकायचं आहे, का तर अळणी जो रस्सा होता त्याला पण मीठ असतं. तर आता माझं आता पूर्ण पाणी घालून झालं आहे, जेवढं लागतंय तेवढं. रस्सा नेहमी पातळच छान लागतो, कुणाच्या घरी पातळ आवडतो, कुणाच्या घरी थोडासा घट्ट असा आवडतो. पण आमच्या घरी आता सगळ्यांना भाकरीसोबत असा पातळच रस्सा लागणार आहे. आता चवीनुसार मी मीठ घालते. अराउंड दोन चमचे मी मीठ घातलं आहे. बरं, ज्यांना कुणाला वरतून लाग म्हणजे लागल त्यावेळेस ते घेतील. आणि आता मी छान असं उकळायला ठेवणार आहे रस्सा. भरपूर असं गरम पाणी आपल्याला रस्सा करण्यासाठी अगोदरच गरम करून ठेवायचं आहे.
तर रस्सा आपला छान उकळला, तरी पण छान आलेली आहे वरती, तुम्ही बघू शकता. छान मी आता कोथिंबीर ह्याच्यामध्ये घातली. तर आपला मटण मसालासुद्धा तयार झाला आहे. तोपर्यंत छान आता जे जास्त ग्रेव्ही वाटत होती तीसुद्धा आता वाटत नाही, थोडीशी सुकलेली आहे. आता याच्यामध्ये मी घालते छान कोथिंबीर, छान मिक्स करून घेते. जास्त तुम्ही मसाला ड्राय पण करू नका, असाच छान लागतो मसाला. तर आपला रस्सा, त्यानंतर मटण मसाला आणि सोबत जिरा राईस मी बनवलेला आहे. तर आपलं तयार आहे. तोपर्यंत माझ्या सासूबाई आता भाकरी करून घेतील बाजरीच्या. तर असा आमचा बड्डेचा मेनू तयार आहे. रेसिपी आवडल्यास नक्की ट्राय करा.